जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट karjmafi जाहीर करण्यात आलेली. आता सरसकट karjmafi कोणत्या शेतकऱ्यासाठी असणार आहे? अर्थसंकल्पीय अधिवेशनात ही घोषणा सुद्धा करण्यात आली आहे. खरंच शेतकऱ्यांची karjmafi होणार का? दोन हजार एकोणीसचं कर्ज असेल किंवा त्याच्या पूर्वीचं कर्ज असेल, या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार का? या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. आता चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. दुष्काळानुसार शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलेले आहे, त्या कारणाने शेतकऱ्यांना karjmafi दिली जावी अशा प्रकारची विरोधी पक्ष असतील यांच्या माध्यमातून सुद्धा एक आवाहन करण्यात आलं होतं. परंतु ही karjmafi दिली जाणार आहे, कोणत्या शेतकऱ्याला दिली जाणार आहे हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून चाळीस तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आला होता. त्यानंतर शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे, ते आपल्याला दृश्य दिसलेले आहे. शासनाच्या माध्यमातून ज्या तालुक्यात दुष्काळ जाहीर केलेला असतो त्या शेत त्या शेतकऱ्यांना मोठ्या सवलती दिल्या जातात. जसं की एखादी लाईट बिल असेल, त्याच्यात शेती पिकाचं उत्पन्न घटल्या कारणाने त्या लाईट बिलास सवलत, मुलाचे शिक्षण असेल, शिष्यवृत्ती असेल, त्यानंतर मुलाच्या शिक्षणाची फी असेल ही माफ केली जाते किंवा त्यामध्ये सवलत दिली जाते. राज्य सरकारच्या माध्यमातून जशा प्रकारे दुष्काळ जाहीर केला त्याच प्रकारे जर सलग काही वर्ष दुष्काळ असेल तर karjmafi दिली जाते आणि याच्या संदर्भात काही महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून सरसकट karjmafi दिली जाणार आहे अशा प्रकारची घोषणा करण्यात आली, परंतु यामध्ये लाभ कमी शेतकऱ्यांना मिळणार आहे. आता आपण बघू शकतो की दोन हजार सतराचं कर्ज असेल, अठराचं कर्ज असेल किंवा एकोणीसचं कर्ज असेल, छत्रपती शिवाजी महाराज karjmafi देण्यात आली, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले ही karjmafi देण्यात आली, परंतु यामध्ये शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं नाही. अशा शेतकऱ्यांसाठी दीड लाखापर्यंत karjmafi ही दिली जाईल अशा प्रकारची घोषणा करण्यात आलेली आहे. त्यानंतर आता वन टाइम सेटलमेंट ही योजना बळीराजा योजनेअंतर्गत चालू करण्यात आलेली आहे. बऱ्याच बँकेच्या माध्यमातून काही नावं देण्यात आलेली आहे. आता बळीराजा योजना ही काय आहे, वन टाइम सेटलमेंट योजना ही काय आहे, यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांचा लाभ मिळतो हे सुद्धा आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सतराचं कर्ज असेल, अठराचं कर्ज असेल, जेवढं जुनं कर्ज असेल आपलं त्यानुसार त्याची टक्केवारी पाडलेली असते. एखादं जर आपलं दोन हजार सतराचं कर्ज असेल, दहा लाख कर्ज घेतलेलं असेल तर त्याची आणेवारी पंचवीस टक्क्याप्रमाणे पाडली जाते, म्हणजेच पंचवीस टक्के रक्कम भरायची आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम ही माफ केली जाते. ही वन टाइम सेटलमेंट असते, म्हणजेच पंचवीस टक्के रक्कम भरली की पूर्ण बँकेचं खातं हे क्लोज होते आणि शेतकऱ्यांना परत नवीन कर्ज हे दिले जात नाही, त्याला म्हणतात वन टाइम सेटलमेंट. आणि दुसरी गोष्ट, आता समजा एखाद्या शेतकऱ्यांचं नवीन कर्ज असेल, म्हणजेच दोन हजार वीसचं कर्ज असेल किंवा एकोणीसचं कर्ज असेल, त्याची परतफेड केली झाली नाही किंवा ते पेंटिंग पडलं, एन पीमध्ये गेलं, तर त्या शेतकऱ्यांना त्याची टक्केवारी म्हणजे चाळीस टक्क्यांनी कर्जमाफी दिली जाते. आता एक लाख रुपये जर कर्ज घेतलेलं असेल तर त्याचे चाळीस हजार रुपये भरायचे आणि वरचे साठ हजार रुपये या शेतकऱ्यांचे माफ केले जातात. त्याला नोटीस दिल्या जाते किंवा त्याचा नोटीस दिले जातं, सरसकट हे कर्ज माफ दिले जाते. अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ आहे, ज्या शेतकऱ्यांचं जुनं कर्ज आहे त्याची आणेवारी पंचवीस टक्क्याप्रमाणे काढली जाते. ज्या शेतकऱ्यांचं काही नवीन कर्ज असेल त्याची आणेवारी ही चाळीस टक्क्यांनी काढली जाते. त्याचा सातबारा हा कोरा केला जातो, परंतु एन पी मध्ये खातं गेलेलं असलं पाहिजे. त्या शेतकऱ्यांनाही सरसकट वन टाइम सेटलमेंट ही योजना राबवल्या जाते. अशा प्रकारे ज्या शेतकऱ्यांच्या क्युऱ्या होत्या त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार आहे, परंतु जे वन टाइम सेटलमेंटमध्ये असेल अशा शेतकऱ्यांना ही कर्जमाफी दिली जाणार आहे. म्हणजेच मोठ्या प्रमाणात ही कर्जमाफी दिली जाऊ शकते. परत नवीन कर्ज हे दिले जाणार नाही वन टाइम सेटलमेंटमध्ये शेतकऱ्यांना. अशा प्रकारे जे एन पी मध्ये खाते आहेत त्या शेतकऱ्यांना ही कर्जमाफी असणार आहे. असेच अपडेट घेण्याकरता नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय मित्रांनो.